सर्व मंगल मांगल्ये शिवे शरणार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गजानन महाराज की जय.
जय.
गुलाल वगैरे आणला का?
नाही, कुंकू आहे ना, कुंकू आहे, अक्षता आहे, हळद आहे. गुलाल काय असा सापडतो वेगळं.
यांच्या गावात फक्त एकच चीज भेटते.
दारू फुल भेटते, किती लागो, ड्रम काय लागत ना.
हा.
या.
हा, पुणे असे गजानन महाराज की जय.
महाराज की जय. पोली गरम
करा आता चालू.
हे ध्यान तेल प्रसाद द्या,
हो हो, तिकडेच हे करावं लागेल.
चला, दक्षिणा ठेवा त्याच्यात.
त्यांना ठेवा लागते.
मग.
अरे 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 अरे, आता घरून तर पैसे नाही मागले. नारळ
आता तालुका जिल्हा कोणता आहे?
तालुका नांदुरा,
तालुका नांदुरा.
हो ना.
जिल्हा बुलढाणा.
तसा आमचा मलकापूर होता पहिला जुना, ते दोन्ही आम्ही सेंटरमध्ये मलकापूर नांदुऱ्याचे.
हां हां, सोडून घ्या तुमच्या हाताने.
घ्या ना, पेळा घ्या ना.
घेतला घेतला, पेढा घेतला.
जय गजानन मंडळी. मंडळी, मी आज पिंपरी आढाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपण विहिरीचा पॉईंट देण्याकरता आलेलो आहे. या ठिकाणी आपण या जर्मन टेक्नॉलॉजी, अनुभव, अभ्यास या सर्व गोष्टीतून आपण या ठिकाणी पॉईंट काढलेला आहे. आता लगेच मशीन आलेली आहे, लगेच पॉईंट चालू होणार आहे. थोडक्यात आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊ. नाव ते सांगा.
हो, माझं नाव अशोक देवचंद आढाव, राहणार पिंपरी आढाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. हे माझ्या शेतात विहिरीचा पॉईंट दिला. काय नाव मगर असगर साहेब यांनी इथे पॉईंट दिला.
अगोदर साहेब. लगेच आता विहिरीला सुरुवात होणार आहे.
आज इथे विहिरीचं मुहूर्त, शुभ मुहूर्त उद्घाटन आहे, भूमिपूजन समारंभ.
जय गजानन.
जय गजानन. वाटान वाटान.